सन्माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, नागरी विमान वाहतूक व सहकार केंद्रीय राज्यमंत्री, आपल्याला समोर आपलं मनोगत व्यक्त करतील, मार्गदर्शन करतील.
सोलापूर ते मुंबई या नव्यानं सुरू होणाऱ्या विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित, ज्यांच्या हस्ते आज हा सोहळा संपन्न होतोय, ते आपल्या राज्याचे लोकप्रिय कार्यक्षम मुख्यमंत्री आणि केवळ विकसित महाराष्ट्राचा संकल्प करणारे नाही, तर आज सकाळी गडचिरोलीला जे कार्यक्रम झाला त्या माध्यमातून सुरक्षित महाराष्ट्राचा संदेश सुद्धा देणारे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, आपण सगळेजण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजय मालक देशमुख, माजी खासदार महास्वामीजी, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्रजी कोठे, भारतीय जनता पक्षाचे आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, रोहिणीताई तडवळकर, ज्या एअरलाईन्सच्या माध्यमातून आज ही सेवा सुरू होतीये त्या स्टार एअरलाईन्सचे संजयजी घोडावत, जिल्हाधिकारी, SP, महानगरपालिकेचे आयुक्त, आमच्या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे सर्व अधिकारी, व्यासपीठावरती उपस्थित अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं आजच्या या कार्यक्रमाचा अनुभव घेण्यासाठी उपस्थित सोलापूरकर बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी सोलापूरकरांचं मनापासून अभिनंदन करतो की आज एक नवी विमान सेवा सोलापुरातनं सुरू होतीये आणि आपण जी मागणी सातत्यानं अनेक वर्ष करत होतात ती मागणी प्रत्यक्षात आता पूर्ण झाली. आपण सगळ्यांनी आता गोव्याला जाऊन पहिल्या विमानसेवेचा अनुभव घेतला आणि आता आपल्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही जी विमानसेवा सुरू झाली ती आता मुंबईची नवीन विमानसेवा सुरू होतीये. त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. या दिवाळीच्या अगदी तोंडावरती माननीय देवेंद्रजींनी सोलापूरकरांना दिलेली एक भेट आहे आणि लोक गॅरंटी मागतात, पण आमचे देवेंद्रजी गॅरंटी नाही, शब्द दिला तो पाळतात, हे या निमित्तानं सिद्ध झालं. आणि म्हणून सोलापूरवासियांचं मी आज खऱ्या अर्थानं एक वेगळ्या भावनेतनं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आज या सिद्धरामेश्वराच्या भूमीमधला हा सगळा ऐतिहासिक सोहळा आपण सगळेजण अनुभवतोय. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही विमानसेवा सुरू झाली. मी सर्वांना विनंती करतो की आपण धन्यवाद देण्यासाठी त्यांना या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये धन्यवाद देऊया. खरं तर सोलापूर हे दक्षिण महाराष्ट्राच्या दक्षिण आणि पश्चिमेकडचं एक महत्वाचा जिल्हा आहे. सोलापूर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा अशा अनेक राज्यांना जोडणारे एक महत्वाचं जंक्शन म्हणून ओळखलं जातं. सोलापूर म्हणजे एक देवभूमी म्हणून सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राला परिचित आहे. या ठिकाणी सिद्धरामेश्वराचं मंदिर आहे, पंढरपुराच्या पांडुरंगाचं मंदिर आहे, आमच्या कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं मंदिर जवळच आहे आणि अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी सुद्धा लाखोच्या संख्येनं भाविक या सोलापूरमध्ये येतात. सोलापूर तर वस्त्र उद्योगासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे आणि म्हणून अशा अनेक वेगवेगळ्या अर्थानं सोलापुराचं एक वेगळं महत्व या महाराष्ट्रामध्ये आहे, या देशामध्ये आहे. आणि म्हणून आता तर नव्यानं या विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर हे देशाच्या आर्थिक राजधानीला आता जोडलं जात आहे. हे महत्वाचं मला असं वाटतं का आजच्या निमित्तानं आहे. आणि म्हणून आता सोलापूरच्या उद्योग असेल, व्यापार असेल, शेती व्यवसाय असेल, या सगळ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल, रोजगाराच्या अनेक आता संधी उपलब्ध होतील. आणि म्हणून सोलापूरच नाही तर सोलापुराच्या आजूबाजूच्या सुद्धा अनेक जिल्ह्याला आता या मुंबईच्या जाणाऱ्या विमानसेवेला निश्चितपणे त्याच्यामुळे आज आपल्याला फायदा मिळणार आहे. माननीय मोदीजींच्या संकल्पनेतल्या उडान योजनेच्या अंतर्गत सोलापूर विमानतळाच्या या इमारतीची निर्मिती झाली. 65 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी इमारत झाली, रनवे झाला, काम पूर्ण झालं आणि त्यानंतर पहिली विमानसेवा सुरू झाली ती सोलापूर गोवा आणि त्यानंतर आज दुसरी विमानसेवा या ठिकाणी सुरू होतीये. मी तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेला सुद्धा मी या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं होतं, खरं तर सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी अनेक वर्ष आपण सगळे प्रयत्न करत होतो, परंतु केवळ आर्थिकदृष्ट्या ते परवडणारं नाही, आज कमर्शियली वायबल नाही, म्हणून एकही विमान कंपनी सोलापूर ते मुंबईच्या विमान प्रवासासाठी पुढे येत नव्हती. आणि अशा वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेब आपले पुढे आले आणि महाराष्ट्रातली पहिली VGF ची केस, म्हणजे जे काही परवडणार नाही ते परवडण्यासाठी जे काही मध्ये त्याच्यामध्ये वायबिलिटी गॅप फंडिंग असतो, जे फरक असतो तो राज्य सरकारच्या वतीने देण्याचं साहेबांनी कबूल केलं. आणि केवळ आणि केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांमुळे, देवेंद्रजीमुळे आज सोलापूर ते मुंबई हा विमान प्रवास आपल्याला आता सोपा झाला, तो सुकर झाला आणि तो प्रत्यक्षात आला. सोलापूरकरांचं नशीब इतकं मोठं आहे की राज्यातली पहिली VGF ची जर कुठली विमान सेवा असेल तर ती आहे सोलापूर ते मुंबई. आणि म्हणून आता तुमची सुरू झाली, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आता राज्याचं नेतृत्व म्हणून आपल्या साहेबांना आता अनेक ठिकाणावरून VGF ची मागणी यायला लागली आहे. आणि म्हणून एक मोठ्या प्रमाणात आता सोलापूरच्या या सगळ्या विकासामध्ये पुढच्या काळात या विमानसेवेने भर पडणार आहे.
पुढच्या काळात सुद्धा बेंगलोर तर आता चालू होते, पण पुढच्या काळात सुद्धा आपले पालकमंत्री या ठिकाणी म्हणाले की तिरुपतीची विमान सेवा सुरू करा. मी आपल्याला सांगतो, हैदराबाद असेल, तिरुपती असेल, या अनेक ठिकाणी पुढच्या काळामध्ये विमान सेवा सुरू झाल्याशिवाय राहणार नाही. आज पुन्हा एकदा नव्यानं आम्ही शब्द आपल्याला देतो. या ठिकाणी दिलेला शब्द पाळणारी या ठिकाणी मंडळी आहेत आणि म्हणून या सगळ्याचा फायदा निश्चितपणे पुढच्या काळात पश्चिम महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांना आता याचा सगळ्याचा फायदा होईल. आणि म्हणून सोलापूरचं विमानतळ झालं, विमानसेवा सुरू झाली. आणि कसं असतं, शेवटी एक झालं की दोन, दोन आलं की तीन, मागण्या वाढत असतात, त्या स्वाभाविक असतात. त्यामुळे आता दिल मांगे मोर असं म्हटलं जातं. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ह्या विमानसेवा, या विमानतळाची जी यंत्रणा आहे, हे विमानतळ अधिक कार्यक्षम करण्यासाठी म्हणून पुढच्या काळामध्ये नाईट लँडिंगचा विषय असेल, कार्गो सेवा असेल, ही पुढे चालू करण्याच्या सुद्धा सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळात याच्यात सुद्धा काम केलं जाईल. आज आपण पाहतो की माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज विकसित महाराष्ट्राच्या दृष्टीनं वेगानं वाटचाल चालू आहे. अनेक या राज्यातील मोठे मोठे प्रकल्प आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहेत. या राज्यातील शेतकरी असेल, कामगार असेल, महिला सक्षमीकरण असेल, या सगळ्या विषयावरती आपले माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी काम करतायत. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं की सर्वसामान्य माणसाचा विचार करतात आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर समृद्धी महामार्ग असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, अनेक वेगवेगळ्या शहरातलं मेट्रोचं जाळं मोठं विस्तारणं असेल, अशा अनेक प्रकल्पातनं आज या महाराष्ट्राचं काम गतिमान महाराष्ट्राच्या दिशेनं, विकसित महाराष्ट्राच्या दृष्टीनं सुरू आहे. आणि एवढंच नव्हे तर जागतिक स्तरावरती सुद्धा डायरेक्ट विदेशी गुंतवणूक या राज्यामध्ये देशातील सर्वाधिक गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आणण्याचं काम म्हणजे देवेंद्रजींच्या सरकारमध्ये होते. आणि म्हणून या राज्यातील सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी आणि तिथून ते थेट आज आपल्या राज्याचा या देशामध्ये सगळ्या दृष्टीनं प्रथम क्रमांक कसा येईल, एक विकसित महाराष्ट्र कसा होईल असा विचार माननीय देवेंद्रजी करतात, त्यांचं सरकार करतं. आणि म्हणून हे करत असताना या विमान हवाई वाहतूक क्षेत्रामध्ये सुद्धा आपण कुठे मागे नाही. मी आपल्याला अभिमानानं सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांची जी दूरदृष्टी आहे त्याच्यानुसार आज देशातला महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे की जिथं सर्वाधिक विमानतळ आता कार्यान्वित आहे. सर्वाधिक विमानसेवा आपल्या राज्यात आता देशातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये आहे. आणि म्हणून आता हे सगळं तर चालूच आहे, पण मागच्या काही काळामध्ये आपण जर पाहिलं असेल की सोलापूरचं आता विमानतळ चालू झालं, विमानसेवा सुरू झाली. अमरावती असेल, शिर्डी असेल, नांदेड असेल, पुणे असेल, कोल्हापूर आहे, जळगाव, अकोला, सांगली, बीड आणि नाशिक अशा अनेक वेगवेगळ्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये विमानतळ, त्याच्यामध्ये नवीन विमानतळ सुरू करणं असेल, नव्याने काही मार्ग प्रस्तावित असेल ते सुरू करणं असेल, त्या हवाई ज्या आपल्या धावपट्टी आहेत त्या धावपट्ट्यांचा विस्तार करणं असेल, नवीन हवाई मार्ग सुरू करणं असेल, 24 तास विमान सेवा देणं असेल, एफटीओच्या माध्यमातून त्या ठिकाणची यंत्रणा सक्षम करणं असेल, अशी अनेक कामं आज महाराष्ट्रामध्ये सिव्हिल एव्हिएशनच्या माध्यमातून आज सुरू आहेत. आणि म्हणून सर्व क्षेत्रामध्ये आपण पुढे जात असताना विशेष करून महाराष्ट्राचं योगदान सिव्हिल एव्हिएशनच्या या क्षेत्रामध्ये आपण मोठं मानलं पाहिजे आणि आपण ते पाहतोय. आणि याच्यात भर आपण पाहिलं की नुकतंच नवी मुंबईच्या विमानतळाचं सुद्धा उद्घाटन झालं. वर्षाला 9 कोटी प्रवासी क्षमता असलेले विमानतळ हे सुरू झालं. हे सुद्धा केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजींच्या दृष्टिकोनातनं सुरू झालं आणि त्यांच्या विजनमधनं सुरू झालं. आणि म्हणून आता मुंबई तर असं शहर झालं की हे असं शहर आहे की देशात अशी शहरं कमी आहे की जिथं आता 2 आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाली. आणि खरं तर साहेबांचं एक स्वप्न आहे आणि ते आपण खरं तर प्रत्यक्षात सुद्धा येणार आहे. आणि त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे आता देशातलं पहिलं समुद्रात बांधलं जाणारं विमानतळ हे आता आपल्याला मुंबईमध्ये पालघरमध्ये होतोय आणि त्यासाठीचा प्रयत्न माननीय देवेंद्रजींचा सुरू आहे. आणि ते सुद्धा मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी आज वैभव त्याच्या वैभवामध्ये भर घालणार असेल. आणि म्हणून राज्यातलं सरकार, देशातलं सरकार, हे दोन्ही सरकार मिळून आपल्या डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून खूप मोठी क्रांती या सिव्हिल एव्हिएशनच्या सेक्टरमध्ये झाली. मागच्या 10 वर्षाचं आपण पाहिलं, देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014ला केवळ 74 विमानतळ असलेला आपला देश आज आपल्या देशामध्ये मागच्या 10 वर्षात या विमानतळाची संख्या वाढली, ती झाली मित्रांनो 163 विमानतळ झाली. म्हणजे प्रत्येक 40 दिवसाला आपल्या देशामध्ये एक नवीन विमानतळ होत होतं. ही या देशाची प्रगती आहे, ही माननीय मोदीजींची आज आपण पाहतो की विजन आहे. आणि म्हणून दर 40 तासाला, दर 40 दिवसाला एक विमानतळ होतोय. जर दर तासाला 60 नवीन उड्डाणांची या ठिकाणी या देशामध्ये वाढ होतीये. आपण नेहमी बघा एसटी आणि रेल्वे मागायचो, पण आता सोलापूरकर आपण आपल्यावरनं बघा, आता आपण फक्त विमानसेवा मागायला लागलोय. हा बदललेला भारत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये अधिक विमानसेवा या देशामध्ये सुरू होईल. 200 विमानतळाचा संकल्प माननीय मोदीजींनी केलाय, तो लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न माननीय केंद्र सरकारचा माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आहे. आणि त्यामुळे इथे सुद्धा हे सगळं काम करत असताना इथे सुद्धा माननीय मोदीजींनी सर्वसामान्य माणसाचा विचार केला आणि त्यातनं जन्म झाला उडान योजनेचा. आज आपण पाहतो की उडान योजनेच्या माध्यमातून या देशामध्ये 99 विमानतळ कार्यरत आहेत. 637 मार्गांची आज आपण पाहतो की हवाई मार्ग सुरू आहेत. आणि मागच्या या सगळ्या 8-9 वर्षाच्या काळामध्ये जवळपास 1.5 कोटी लोकांनी या उडान योजनेच्या माध्यमातून प्रवास केला. आणि आपण जर पाहिलं तर मागच्या 10 वर्षात या देशातील विमानानं प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या जर पाहिली, मी म्हणालो तसं की लोक आता विमान मागायला लागली, विमान सेवा मागायला लागली. या देशातील 38 कोटी लोकांनी मागच्या 10 वर्षात विमानानं प्रवास केला, भारतीयांनी प्रवास केला. आणि म्हणून या 99 विमानतळाच्या माध्यमातून 637 हवाई मार्ग आता सुरू आहेत, ते उडान योजनेच्या माध्यमातून सुरू आहेत. पुढच्या काळामध्ये सुद्धा जवळपास 120 नवीन डेस्टिनेशन होत आहेत आणि त्याच्यामध्ये अंदाज आहे की जवळजवळ 4.5 ते 5 कोटी लोक या उडान योजनेच्या माध्यमातून आज प्रवास करतील. आणि म्हणून आज जागतिक स्तरावरती सुद्धा आपण जर विचार केला या सगळ्या गोष्टीचा, तर आज देशांतर्गत विमानसेवेमध्ये आपला देश हा जगामध्ये आता तिसऱ्या क्रमांकावरती आला. आणि म्हणून अधिक न बोलता आपल्याला देवेंद्रजींचं मार्गदर्शन ऐकायचंय. हा सगळा सोहळा आज आपण सगळे मंडळी या ठिकाणी अनुभवताय आणि त्याचं केवळ आणि केवळ मला असं वाटतं की ज्यांच्या इच्छाशक्तीतनं, ज्यांच्या संकल्पनेतनं ही विमानसेवा सुरू झाली, ते माननीय देवेंद्रजी आज आपले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी याच्यासाठी विशेष प्रयत्न केले, व्हीजीएफ दिलं आणि म्हणून हे शक्य झालं. पुन्हा एकदा आपल्या माननीय मोदीजींचा विकसित भारताचा संकल्प, माननीय देवेंद्रजींचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प आपल्याला पूर्णत्वाकडे जाण्यासाठी आज मला असं वाटतं या संकल्पपूर्तीसाठी असे अनेक उपक्रम हे त्यातला महत्वाचा भाग आहे. हाच तसा सोलापूरच्या या नवीन विमानसेवेचा प्रारंभ हा त्यातीलच एक भाग आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचा हा एकच भाग मी मानेन. पुन्हा एकदा मी व्यासपीठावरती अनेक मंडळी उपस्थित आहेत, पण खरं तर ही विमानसेवा सुरू करण्यासाठी आपले पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, आमदार देवेंद्रजी कोठे असतील, या मंडळींनी सातत्यानं पाठपुरावा केला. बाप्पू बसलेत, मालक बसलेत, ही सगळी मंडळी. त्यामुळे सोलापूरकरच्या जनतेच्या खरं तर विकासासाठी, इथल्या समृद्धतेसाठी आमचे सगळे मंडळी कटिबद्ध आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा सुद्धा मी आभार मानतो. आज संजय घोडावत यांना विशेष धन्यवाद देतो की त्यांच्या एअरलाईन्सच्या माध्यमातून आज ही सेवा सुरू झाली आहे. पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्री साहेबांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना या नवीन विमानसेवेसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.